अंड्याला दोन डोळे आले. Sunday special menu.
Half fry करणार होती, पण ते असं आतमध्ये ते हे राहतं ना, ओलं ओलं राहतं ते, मग त्याला पलटी मारली.
तेच खाणं त्यालाच हाफ फ्राय म्हणतात ना. हाफ फ्राय खाणं त्यालाच मजा असते. त्यावरती लाल मसाला पण टाक.
याच्यावरती लाल मसाला टाकायचा.
हां.
बटरवरती केलंय अंड. असं.
बस. सॉसने घे मारली तसं जरा स्माईल येईल.
ओके, चला आता मी चालले ऑफिसला आणि आज दुपारी लंचला सुट्टी. शुक्रवारी बनवलेली चिकन बिर्याणी अजूनपर्यंत आहे, ती फ्रीजमध्ये ठेवली होती. सो ती आता बाहेर काढून ठेवलेली आहे. सो ती आम्हाला आरामात पुरून जाईल. सो काहीच नाही बनवायचं आहे. लंच टाईम आहे माझा. लंच टाईममध्ये हेअरकट करायला चालली. गाडी रिझर्वला लागली आहे, आता पेट्रोल पण भरायला लागेल. सो ते पण काम करून घेते.
वीडियो बनाना अलाउड नहीं, वीडियो बनाना अलाउड नहीं, फोटो नहीं.
क्यों अलाउ नहीं है? बड्डे गिफ्ट घ्यायला आलेलं आहे. आता बघू काय मिळते. सिपर आहे. पाऊच नको, पाऊच तर भरपूर असतात मुलांकडे. सिपर वगैरे पण चांगला ऑप्शन आहे. हेअरकट मी केला आहे. म्हणजे मी ॲक्च्युली हेअरकट कशासाठी केला तर माझे हेअर फॉल होत होते, म्हणजे आता विंटरमध्ये नॉर्मली होतात. आणि जनरली माझं कसं आहे ना, केस वाढवायला घेतले तर माझे केस गळायला चालू होतात. सो मला ते कटिंगच करायला लागतात. सो आता मी कटिंग केलं आहे, जास्त काही नाही, थोडंसं असं खालचं जे तो पातळ झालेलं ना माझे ते कापले. आणि तसं पण माझे केस पातळच आहेत, म्हणजे कितीही काही केलं तरी माझे केस असेच राहतात. ते ॲक्च्युली जेनेटिक असतो. आई वडिलांची पैकी कोणाचे एखादे केस चांगले असेल आणि आपण कोणावर जाऊ त्याच्या हिशोबाने असतो. हेअरकट कोणता पण केला तरी मला हीच हेअरस्टाईल आवडते. हो, साईड हो जाओ, साईड साईड साईड, पाय काढ. काकडी, टोमॅटो, तव्यावरती मस्त गरम करते बिर्याणी. एकदम फास्ट फ्लेमवरती ठेवले, म्हणजे काय टेन्शन नाही करपायचं. ते थोडा फ्रेश रायता बनवतोय.
एक पीस राहिला त्याच्यात.
तुम्हाला पाहिजे.
भरपूर झालं ॲक्च्युली, चार माणसांचं होईल एवढं बिर्याणी झाली होती. आता आम्ही जात आहोत एका बड्डे पार्टीला. लहान मुलांची बड्डे पार्टी आहे, पण आम्ही पण जाणार आहोत. <laughs> चला, आता मी तर तयार आहे आणि हां, मस्त वाटतंय. बड्डे गर्लची हेअरस्टाईल करते काकी. सुरुवात केली आहे. <laughs> करा करा. बड्डे गर्लचे पप्पा,
माझा फोटो काढते काय?
बर्थडे गर्लचे पप्पा, अशा हाय कर.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday to you.
एक काम कर ना, एक वाटीच घे ना.
बर्थडे गर्लची आई.
माझ्यावर पाय दिसतो.
<laughs> हे बघ, डाएटवाले डबल जेवतायत तिकडे.
मी माझ्या असंच असं असतं.
मिसळ पाव ते पण खाल्लं आणि इथे येऊन पण खाताय बघ.
आईच्या हातचा पाया, आईच्या हातचा पाया सोडेल का मी?
हो येस, बरोबर, ते पण बरोबर आहे.
तुला काय भाकरी जरी लागली
पाया आणि भाकरी,
पाच सूप आणि भाकरी.
पाया सूप.
असले पाहिजे नाही.
कोकणाचे दुसरे कसले पाय
हा, कोकणाचे हात.
हा, 15 रुपये.
आणि हे कोबीज आणलेलं ते दुपारी खाल्लं आम्ही.
एक काळ असा होता कोण पाया खात नव्हतं.
का?
नाही, पाया पहिल्यापासून
हो, हा दरवाजा उघडला.
काय?
मग दिसला, दोन वेळा दिसला नाही.
टच करू शकता आजूबाजूला.
हा. आलं.
<laughs>
बस
हॅलो. बोल. आई मच्छी साफ करते.
जैनम करू.
मच्छी पाहिजे का? मच्छी 20 रुपये पाव.
पोरगा माहेरी आला ना, मग त्याला काहीतरी ते गावी पिशवीत फाडकं द्यायला.
आईस्क्रीम खाऊ.
हे 12 वाजता आलं आईस्क्रीम.
ए वाजले बघ किती,
काय?
टाइम बघ.
12 वाजून गेले, आता आम्ही निघतोय.
आईस्क्रीम असणार, बघूया ना.
संत्री घेतली तू?
गोड आहे का?
तू एक फूट.
एवढं लवकर झालं ना ॲन्युअल, लवकर झालं आमच्या ॲन्युअल.
मग पाहिजे तुला?
बाबू खाण्याचा एक्सपर्ट.
खायचं सगळी फळं वगैरे.
मी आता याच्यामध्ये मच्छी घेऊन चाललोय, बुधवारची सोय आणि संत्री.
खाली मच्छी बिशला का तिकडे? मी गाडी इथे लावलंय.
चला बाय.
गाडी चावी.
यार आम्ही नशीब मी शॉल घेऊन गेली होती. एवढी थंडी गाडीवरती येताना, माय गॉड, अचानक थंडी वाढली आज.